नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
शेवटचं मार्गदर्शन वानखेडे साहेब करतील असं नाही.
नॅशनल व्हाईस मीडिया फोरम संघटनेची राज्यस्तरीय बैठक शेगाव येथे संपन्न.
त्यासाठी काही करतात हे आपल्याला स्वतःला माहिती. ते आपण त्यासाठी
नॅशनल व्हाईस मीडिया फोरम संघटनेची राज्यस्तरीय बैठक दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल रॉयल पॅलेस शेगाव येथे संपन्न झाली.
सक्षम राहिलं पाहिजे, चट राहिलं पाहिजे, लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपण शासन जवळजवळ डायरेक्ट मेसेजमध्ये त्यांना डायरेक्ट देऊन टाकायचं, संघटनेच्या माध्यमातून द्यायचं.
या बैठकीचे अध्यक्ष नॅशनल व्हाईस मीडिया फोरम संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष उत्तम वानखडे असून प्रमुख उपस्थितीत केंद्रीय महासचिव प्रकाश सरदार, केंद्रीय संघटक दिनेश इखारे, प्रभारी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष देवचंद समदूर व राज्य संघटक प्रज्ञा मोहोळ ह्या बैठकीला उपस्थित होत्या.
जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्याच्या पाठीशी राहत नाही. ही समस्या आहे. त्याच्यानंतर पत्रकारांच्या रोजगाराची समस्या आहे, पत्र पत्रकाराच्या निवासाची समस्या आहे, पत्रकाराच्या जीवन म्हणजे आरोग्याची समस्या आहे, त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांची समस्या आहे, परिवाराची समस्या आहे. या सर्व समस्यावर नॅशनल व्हाईस मीडिया फोरम तोडगा काढणार आहे.
या बैठकीचे सूत्रसंचालन जिल्हा उपाध्यक्ष शीतलताई शेगोकार यांनी केले असून या बैठकीचे प्रास्ताविक राज्य महासचिव तथा प्रभारी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष देवचंद्र समदूर यांनी केले.
आणि ज्याप्रमाणे आपल्या देशामध्ये बिहार, आंध्रा, पंजाब, दिल्ली आणि बाजूचा लगतचा आपला मध्य प्रदेश या पाच सहा राज्यामध्ये पत्रकारांसाठी जे काही शासकीय योजना आहेत त्या योजना आपण महाराष्ट्र राज्यामध्ये नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून सरकारकडून राबवून घेणार आहोत.
त्यानंतर केंद्रीय संघटक दिनेश इखारे यांनी संघटनेविषयी माहिती दिली. केंद्रीय महासचिव प्रकाश सरदार यांनी संघटनेच्या पुढील कामकाजाविषयी तसेच संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांच्या समस्या शासन दरबारी पोहोचवणे याविषयी आणि संघटनेच्या वेबसाईट संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले.
अनेक योजना आहेत, मी सांगितलं आहे, पाच सहा सांगितलं तुम्हाला, अशा पंचवीस तीस योजना आहेत जे आपल्याला या पत्रकारांसाठी राबवायच्या आहेत.
राज्यातून उपस्थित झालेल्या पत्रकारांनी आपल्या समस्या या बैठकीत मांडल्यानंतर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उत्तम वानखडे यांनी पत्रकारांच्या समस्या जाणून घेऊन सदर समस्या आम्ही शासन दरबारी मांडून पत्रकारांवर झालेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आमची संघटना पत्रकारांच्या सोबत खंबीरपणे उभे राहील असे माध्यमांशी बोलताना म्हणाले. या बैठकीला बुलढाणा, अकोला, वाशिम, चंद्रपूर, भंडारा, जळगाव, खानदेश आदी जिल्ह्यातून बहुसंख्येने पत्रकार उपस्थित होते.
नॅशनल व्हाईस मीडिया फोरम अंतर्गत आज बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे एका हॉटेलमध्ये ही बैठक संपन्न झाली आहे. पत्रकारांच्या संदर्भात जे काही समस्या आहेत त्या सर्व समस्यांना घेऊन आज ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली. विशेष म्हणजे येणाऱ्या एकतीस जानेवारीला मूकनायक हा दिवस साजरा करण्यासंदर्भातही ही बैठक होती. या बैठकीमध्ये विदर्भातले, खानदेशमधले आणि आजूबाजूच्या परिसरातले सुद्धा प्रतिनिधी या ठिकाणी प-, पत्रकार या बैठकीला उपस्थित होते.
पत्रकारांच्या जे समस्या आहेत, विशेष म्हणजे जे फील्डवर जातात आणि त्यांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागते. अपघात झाल्यानंतर किंवा त्यांच्या आरोग्यासंदर्भातल्या ज्या काही त्रुट्या आहेत त्या परिवाराला सामोरे जावं लागते, त्या संदर्भातही बैठकीत चर्चा झाली. त्यांच्या भविष्य निर्वाह निधीचा किंवा सरकारकडे त्यांना मंथली जे काही पेन्शन आहे ते पेन्शन देण्यासंदर्भातही नॅशनल व्हाईस मीडिया फोरम प्रयत्न करणार आहे. पत्रकारांना पत्रकारितेत समाविष्ट करून घेण्यासाठी शासनाच्या जे काही योजना आहेत ते सर्व योजना आम्ही या माध्यमातून पत्रकारांना शासनाच्या माध्यमातून पत्रकारांना पुरवण्याचं नॅशनल व्हाईस मीडिया फोरमनं सांगितलेलं आहे. या अनेक विषयांना घेऊन ही चर्चा झाली.
आज नॅशनल व्हाईस मीडिया फोरमची इथे शेगाव या ठिकाणी मीटिंग ठरवण्यात आली होती. या मीटिंगचा विषय हा होता की जे मूकनायक जो पत्रकार दिवस आहे तो दिवस आपल्याला पत्रकार दिवस म्हणून साजरा करायचा होता. आणि या संदर्भामध्ये जे डिस्कस आहे, आमचे अध्यक्ष जे आहेत वानखडे साहेब, तर हा कार्यक्रम कसा घ्यायला पाहिजे आणि पत्रकारांनी कसं काम करायला पाहिजे आणि पत्रकारावर जे अन्याय अत्याचार होतात तर या अन्याय अत्याचाराला वाचा कशी फोडायला पाहिजे आणि कुठले अधिकारी किंवा मग समाजसेवक आहे किंवा मग अदर जे विषय आहेत या विषयाला कशा तऱ्हेने हँडल करायला पाहिजे आणि पत्रकारावर जर अन्याय अत्याचार होत असतील तर त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी संघटना नेहमी सर्व पत्रकारांच्या पाठीशी राहील या गोष्टीची इथं शाश्वती आमच्या अध्यक्षांनी दिलेली आहे. आणि सर्वच पत्रकार इथं पूर्णपणे सॅटिस्फाईड झालेले आहेत आणि या संघटनेच्या संदर्भामधून प्रत्येकाला न्याय मिळेल अशी शाश्वती आज इथे सरांनी दिलेली आहे. आणि महिला पत्रकारांनी पण या संघटनेमध्ये जास्तीत जास्त विषयांनी जुळायला पाहिजे. आणि आताच तुम्ही बघताय की साडेतीन वर्षाच्या मुलीवर मालेगाव तालुक्यामध्ये जो बलात्कार झालेला आहे तर अशा नराधमांना कुठेतरी जर शिक्षा द्यायची असेल तर खरंच महिलांनी या पत्रकार संघटनेमध्ये आणि आमच्या आंबेडकरी व्हाईस मीडिया फोरम संघटनेमध्ये यायला पाहिजे. असे जर अन्याय अत्याचार होत असतील तर या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी महिलांनी जास्तीत जास्त पत्रकारी क्षेत्रामध्ये यायला पाहिजे, तेव्हाच महिलांना पण न्याय मिळेल, अन्यथा असेच जे विषय आहेत हे घडत राहतील. त्यासाठी आंबेडकरी व्हाईस मीडिया फोरम ही नेहमीच
National
national national voice media forum ही नेहमी न्याय देण्यास तत्पर राहील अशी इथं आमच्या सरांनी आम्हाला शाश्वती दिली.
national voice media.